नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन जो आहे ते पूर्णतः जनरल पेपर आपल्याला दिसून येतं आणि या जनरल पेपरमध्ये एकूण टोटली अभ्यासक्रमामध्ये आपल्याला दहा युनिट्स दिलेले आहे. त्यापैकी आज आपण युनिट क्रमांक नऊ People Development And Environment याचा अभ्यास करणार आहे आणि हा आपला लेक्चर क्रमांक नऊ आहे. हा आपला लेक्चर क्रमांक आठ आहे, ज्यामध्ये आपण जैवविविधतेवर परिषद सोबतच आपण नागोया प्रोटोकॉल बघूया, क्योटो प्रोटोकॉल काय आहे आणि का बरं हे लागू करण्यात आलेले याचं रिझन्स आपण आजच्या सेशनमध्ये जाणून घेणार आहे. आणि प्रिव्हियस सेश प्रिव्हियस इयरचं क्वेश्चन पेपरचं जर आपण विचार केलेलं, सो मॉन्ट्रियल प्रोटोकॉल यावर आपल्याला प्रश्न आल्याचं दिसून येते. सो नेक्स्ट वन कोणतेही प्रोटोकॉल विषयी विचारले जाऊ शकते, त्यामुळे हे सगळे जे प्रोटोकॉल आहे ते आपल्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सोबतच या वर्षीची सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सात एप्रिल दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सेट परीक्षा, सात एप्रिल दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि या एक्झामिनेशनसाठी प्रिपरेशन करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी sixty sixteen days crash course सुरू होत आहे, ज्यामध्ये साठ दिवसामध्ये आपलं कम्प्लीट जे होल पेपर वनचं सिलेबस आहे ते कव्हर करून मिळेल. ओके, यासाठी आपण बॅच जे आहे ते सुरू करू करीत आहोत सात फेब्रुवारीपासून. सो पर्टिक्युलर सिक्स्टीन डेजमध्ये कम्प्लीट क्रॅश कोर्स आपलं या माध्यमातून कव्हर होणार आहे, ज्यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. डेली बघा सिक्स पी एमला आपलं एक सेशन होत असतं, then seven P एमला आपलं एक सेशन होत असतं. या सेशनच्या माध्यमातून आपण बघतो की पर्टिक्युलर सेवन पी एमचा जो आपला सेशन आहे त्यामध्ये आपण मॅथमॅटिकल रिझनिंग, ज्यामध्ये डी आयचा भाग आहे, लॉजिकल रिझनिंग असो, इंडियन रिझनिंग आहे, ठीक आहे, ज्याला इंडियन लॉजिक सुद्धा म्हणतात. सो हा पार्ट विद्यार्थ्यांसाठी नेहमीच कठीण असं वाटतो, तर त्याला आपण करी कव्हर करीत असतो. आणि सिक्स पी एमच्या सेशनमध्ये आपण पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंटचा अभ्यास करीत आहोत. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा लेक्चर्स अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स आहे आणि या नोट्समध्ये आपल्याला क्लासच्या पी डी एफ सुद्धा प्रोव्हाइड केले जातात. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे आणि या फुल सिलेबस मॉक टेस्टमध्ये पन्नास क्वेश्चन शंभर गुण अशा प्रकारचं आपल्याला हे पर्टिक्युलर मॉक टेस्ट दिसून येते. दोन हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. P Y Q with detail solution आपल्याला मिळतात आणि वीकली टेस्टमध्ये आपल्याला फोर टेस्ट प्रोव्हाइड केली जाते, टोटल फोर टेस्ट, ज्यामध्ये दोन जे आहे डी आयवर आधारित आहे आणि दोन दोन आपल्याला दिसून येईल People Development And Environment यावर आधारित. सो अशा प्रकारे हा complete sixteen days crash course आपल्याला दिसून येतं. याला जॉईन करण्याची फीज मात्र तीन हजार आहे. यावर आपल्याला थर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र एकवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट पेपर वन आपल्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. आपल्याला या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आजच महाराष्ट्र सेट पेपर वनची जी सिक्स्टीन डेज क्रॅश कोर्सची बॅच आहे त्याला आपल्याला जॉईन करायचं आहे. ओके, सो हा पर्टिक्युलर युनिट नाईनचा अभ्यासक्रम आहे, ज्यामधून सहसा आपण हे सगळेच टॉपिक जे आहे ते आपण कव्हर करून घेतलेले आहे प्रिव्हियस सेशन्सच्या माध्यमातून आणि आज आपण कव्हर करणार आहोत. यानंतर आपलं फक्त एकच सेशन राहणार आहे, त्या अंतर्गत आपल्याला पूर्ण दहा ही युनिट जे आहे ते कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, सो आज आपण बघणार आहोत हा संपूर्ण पार्ट. ओके, हा संपूर्ण पार्टमध्ये आपण हा संपूर्ण पार्ट कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये पर्यावरण संरक्षण कायदा आहे, हवामान बदलावरील राष्ट्रीय कृती आराखडा आहे, आंतरराष्ट्रीय करार आहे ज्यामध्ये मॉन्ट्रियल लास्ट सेशनमध्ये बघितलेला, रिओ लास्ट सेशनमध्ये बघितलेला आहे. सो आज जैवविविधतेवर करार, क्योटो प्रोटोकॉल आणि पॅरिस समझोता यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि नेक्स्ट सेशनमध्ये हे दोन टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. सो अशा प्रकारे संपूर्ण युनिट नाईनचा आपला सिलेबस कव्हर होत आलेला आहे. यामध्ये जर काही क्वेरीज, काही डाऊट्स असेल तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. याचं जी पी डी एफ आहे ते सुद्धा आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. यासोबतच सिक्स्टीन डेज क्रॅश कोर्स सुद्धा पेपर वन साठी सुद्धा आपण सात फेब्रुवारीपासून बॅच स्टार्ट करीत आहोत, ज्यामध्ये लाईव्ह क्लासेसचे बॅचेस जे कोर्सेस आहे, कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry and English या सगळ्यांचे पेपर टू कंप्लीट क्रॅश कोर्सचे बॅचेस स्टार्ट झालेले आहे. यांना जॉईन करण्याची फीज मात्र दहा हजार आहे. यावर सुद्धा आपल्याला डिस्काउंट मिळेल ट्वेंटी पर्सेंट आणि मात्र आठ हजारमध्ये हा जो कोर्स आहे अवेलेबल आहे विथ पेपर वन, कारण paper one free of cost आहे. पेपर टूचे बॅचेस आपले स्टार्ट होत आहे सात तारखेपासून. सो याला जॉईन करा, सेम ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा.
पहिला आहे जैवविविधतेवर परिषद. ठीक आहे. सो नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये आपण कालच पृथ्वी परिषद बघितली, रिओ अर्थ समिट विषयी आपण बघितलेला आहे. सो या अर्थ रिओ अर्थ समिटमध्ये जैवविविधतेविषयी चर्चा करण्यात आलेली आणि जैवविविधतेवर आधारित सीबीडी यांची स्थापना नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये रिओ दी जेनेरिओ येथे झालेली. म्हणजे पृथ्वी शिखर संमेलनादरम्यान जैव विविधतेवर सीबीडी जे आहे, ठीक आहे, याचं घोषणा आपल्याला करताना दिसून येतात. आणि या परिषदेत वन नाईन्टी थ्री देशांनी काय केलेलं आहे, स्वाक्षरी केलेले आपल्याला दिसून येते. सो सीबीडी जे आहे ते बाध्यकारी आपल्याला दिसून येते. सो हे एक आंतरराष्ट्रीय करार आहे सीबीडी, ज्यामध्ये काही तीन महत्त्वपूर्ण आपल्याला उद्दिष्ट जे आहे ते दिसून येतात. ज्यामध्ये पहिला आहे जैवविविधतेचे संवर्धन करणे, सेकंड आहे जैवविविधतेचे शाश्वत वापर करणे, तिसरा आहे अनुवांशिक पुनरावृत्तीमुळे होणाऱ्या फायद्यांचे न्याय आणि सम समन्यायी वाटप करणे. ठीक. सो हा करार झालेला आहे पाच जून नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये आणि एकोणतीस मतलब twenty nine December nineteen ninety three रोजी हा जो सीबीडी आहे ते अस्तित्वात आलेला आपल्याला दिसून येते. ठीक, बरं. सो आता प्रश्न असेल सीबीडी काय आहे. ठीक. सो सीबीडी म्हणजे कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी. ठीक आहे. सो आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस सुद्धा आपण सेलिब्रेट करीत असतो, म्हणजे आपले जे जैवविविधता आहे ते कायम राहावी. ठीक आहे. सो जे जैव जैवविविधता आहे त्यांचं संरक्षण करणे किंवा मग जे पण नैसर्गिक संसाधन आपल्याला दिसून येतात यांचं जेव्हा आपण वापर करीत असतो तर जितकं वापर करीत आहोत तितकंच ते परत यावं अशा इंटेन्शनने आपल्याला त्यांचा वापर करायचा आहे ना, जेणेकरून ते पूर्णतः नष्ट होणार नाही. ठीक आहे. सो आपल्या अनुवांशिक संसाधन जे आपल्याला मिळतात, ठीक आहे, अशा साधनांचं जेव्हा आपण लाभ घेत असतो सो पर्टिक्युलर त्याचं जे वाटप आहे ते समन्यायी असावा, म्हणजे सगळ्यांना सारखा अशा स्वरूपाचं जे डिवायडेशन आहे ते व्हायला हवं, अशा प्रकारचं जैवविविधतेत परिषद आपल्याला दिसून येते, ज्यामध्ये सीबीडी हे कानुनी रूपात बाध्यकारी आहे आणि यामध्ये टोटल वन नाईन्टी थ्री देशांनी जे आहे ते स्वाक्षरी केल्याचं आपल्याला दिसून येते. आता हे जे आहे कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ना सीबीडी, सो ह्या सीबीडी सीबीडी मध्ये काय झालेलं, प्रत्येक टू इयर्सने, प्रत्येक दोन इयरने आपण काय बघतो, सगळे सदस्य देश जे आहे ते काय करणार, कोप संमेलन जे आहे.
याचं कोप संमेलन काय करणार हे आयोजित करणार. काय करणार हे? कोप संमेलन काय करणार हे आयोजित करताना आपल्याला दिसून येणार. ठीक आहे. कॉन्फरन्स ऑफ पार्टीज म्हणजे कोप होत असतं. ठीक आहे. सो पर्टिक्युलर आपण बघतो की जैवविविधतेवर काय झालेलं आहे. पहा पहा जलवायू परिवर्तन बघतो आपण, काल आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, जलवायू परिवर्तन. सो जलवायू परिवर्तन संबंधित जे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज होतात ना, त्या कॉन्फरन्स ऑफ पार्टीजला कॉप असं म्हटलं जातं. ठीक आहे. सो जैवविविधता म्हणजे सीबीडी मध्येच निर्णय घेण्यात आलं की दर दोन वर्षांनी काय होणार, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज होणार है ना. पर्टिक्युलर दोन दोन वर्षांनी आपल्याला हे दिसून येईल. ओके. यानंतर आहे Cartagena protocol. So United Nation Convention on Biological Diversity म्हणजेच सी बी डी हा एक पूरक करार आहे कार्टाजेना. त्याला जैवविविधतेवर कार्टाजेना प्रोटोकॉल आधुनिक तंत्रज्ञानामुळे उद्भवणाऱ्या एल एम ओ मुळे संभाव्य धोक्यांपासून जैवविविधतेचे काय करणार, संरक्षण करणार. ओके. सो यामध्ये आपण काय बघतो, कार्टाजेना प्रोटोकॉल जे काय करेल एक प्रकारे जैवविविधतेचा ओके जैवविविधतेचा ते काय करणार आहे, संरक्षण करणार आहे. सो दोन हजार मध्ये हा प्रोटोकॉल स्वीकारण्यात आला आणि दोन हजार तीन मध्ये हा अंमलात आलेला. ओके. सो यामध्ये आपल्याला काय दिसून येते, जैवविविधते संबंधित आणखीन एक करार दिसून येईल, ज्याला आपण कोणता करार म्हणणार आहोत, कार्टाजेना प्रोटोकॉल आपण याला म्हणूया. दोन हजार मध्ये हे जैवविविधता प्रोटोकॉल स्वीकार करण्यात आला आणि याला लागू करण्यात आले दोन हजार तीन मध्ये. सो अशा प्रकारे आपण पहिला जो आपण टॉपिक डिस्कस केलेला आहे ते जैवविविधतावर संमेलन आपण सीबीडी ची स्थापना नाईन्टीन नाईन्टी टू बघितलेली आहे. ठीक. तर या सीबीडी मध्येच प्रत्येक दोन वर्षांनी जे आहे कॉप आयोजन करणार बा असं म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज जे आहे याचं नियो आयोजन करण्यात येईल असं ठरवण्यात आलेलं आणि यातूनच आपण बघतो कार्टाजेना प्रोटोकॉल. आता हा जो कार्टाजेना प्रोटोकॉल आहे दोन हजार मध्ये स्वीकार करण्यात आलेलं आणि दोन हजार तीन मध्ये हा अंमलात आलेला. नेक्स्ट आहे नागोया प्रोटोकॉल. आता बघा हे जे दहावा कोप असतं ना त्यामध्ये आपण बघतो दहावा कॉन्फरन्स ऑफ पार्टीजमध्ये नागोया प्रोटोकॉलाचा स्वीकार करण्यात आला. आता हा प्रामुख्याने एक आंतरराष्ट्रीय करार आहे आणि सीबीडीचा हा दुसरा महत्त्वपूर्ण प्रोटोकॉल आपल्याला दिसून येते, है ना. सीबीडी काय आहे तर आपल्याला माहीत आहे, सीबीडी म्हणजे Convention on Biological Diversity, C B D, है ना. म्हणजे सीबीडी हे पूर्णतः जैवविविधतेसाठी करार आहे. सो नागोया प्रोटोकॉलचा जो उद्देश आहे विकासाबरोबर जैवविविधतेत लोकांचे योगदान वाढवणे, या उद्देशाने आपण बघतो की नागोया प्रोटोकॉल जे आहे ते स्वीकार करण्यात आला. ठीक आहे. सो आपण नागोया प्रोटोकॉल बघतो की दोन हजार दहा मध्ये जपानमधील नागोया या ठिकाणी झालेला आहे हा आहे ना प्रोटोकॉल किंवा याचा स्वीकार. दोन हजार चौदा मध्ये हा आणखीनच प्रभावी बनताना आपल्याला दिसून येईल. बघा, जपानमधील नागोया येथे ट्वेंटी नाईन ऑक्टोबर ट्वेंटी म्हणजे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी जैवविविधता परिषदेसाठी पक्षांच्या गटाने म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज यांनी काय केलं, याला स्वीकार केलेला. ठीक आहे. हा जो आहे बारा ऑक्टोबर ट्वेंटी फोर्टीन म्हणजे दोन हजार चौदा पासून हा लागू करण्यात आलेला. ठीक आहे. सो इथे आपण एक पर्टिक्युलर डिस्कस थोडा करून घेऊया, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं असं क्वेरीज म्हणा किंबहुना डाऊट्स ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला राहणार नाही. ओके. सगळ्यात पहिले आपण स्टार्टिंग ऑफ the session जैवविविधतेवर संमेलन बघितलं, जैवविविधता. ठीक आहे. सो जैवविविधता संमेलनाअंतर्गत आपण काय बघितलेलं आहे की रिओ अर्थ समिट जे आहे, अर्थ समिट, ठीक आहे. सो यामध्ये आपण नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये जैवविविधतावर लक्ष केंद्रित करण्यात आलेला आणि याचंच परिणाम स्वरूप सीबीडी म्हणजे आपण काय बघितलं, सीबीडी म्हणजे काय झालं तर सीबीडी म्हणजे कन्व्हेक्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी. इथे लिहून देते मी काय होत असतं, convection convec convention of on biological okay diversity diversity त्याला म्हणतात सीबीडी. सो सीबीडी जी आहे याची स्थापना करण्यात आली कधी, नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये. ओके. सो यामध्ये टोटल वन नाईन्टी टू जे देश आहे त्यांनी स्वाक्षरी केलेली. Then आपण या सीबीडीचा आणखीन एक महत्त्वपूर्ण परिणाम नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये बघतो की दर दोन वर्षांनी काय आहे, आहे आफ्टर टू इयर्स काय होणार, कॉप आयोजित करणार, ज्याला काय म्हटलं जातं conference of parties. Okay, so यातूनच आपण नेक्स्ट वन काय बघितलं, कार्टाजेना प्रोटोकॉल, म्हणजे हा सुद्धा जैवविविधतेच्या संरक्षणासाठी केलेला एक कन्व्हेन्शन आहे, प्रोटोकॉल आहे, जे दोन हजार मध्ये आपल्याला कार्टाजेना दिसून येते. कार्टाजेना, ठीक आहे, दोन हजार मध्ये आपल्याला काय दिसून येते, कार्टाजेना प्रोटोकॉल दिसून येते. ओके, अस्तित्वात आलेला जैवविविधतेच्या संरक्षणार्थ. ओके, यातूनच आपण बघतो की हा जो आहे दोन हजार तीन मध्ये है ना लागू करण्यात आलेला. ठीक, इथपर्यंत आपण आलेलो आहोत. Then समोर आपण यानंतर काय बघतो, नागोया प्रोटोकॉल बघतो. ठीक आहे, जपानचं शहर आहे नागोया. ठीक, जपानमध्ये आपण बघतो की दहाव्या कोपमध्ये म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, दहावा कोप. ओके, जपानच्या नागोया येथे झालेलं आणि हा जो नागोया प्रोटोकॉल आहे दोन हजार चौदा मध्ये हा आणखीनच प्रभावी होताना आपल्याला दिसून येते. भारत सुद्धा नागोया प्रोटोकॉलचा आपल्याला काय दिसून येते, एक भाग आहे, एक हिस्सा आपल्याला दिसून येतात. ओके, सो यामध्ये काय ठरलेलं, जैवविविधताला नुकसान का बरं होत आहे, है ना, बायोडायव्हर्सिटी जी आहे, जैवविविधता जी आहे त्याचं नुकसान का बरं होत आहे हे फाइंड करणं, है ना. जैवविविधतेचं जर आपण सतत उपयोग आहे है ना ते आपण करतो, सोबतच जैवविविधताची स्थिती सुधार करणं हे पूर्णतः नागोया प्रोटोकॉलमध्ये आपल्याला दिसून येते. ओके, सो अशा प्रकारे हे झालेला आपला नागोया प्रोटोकॉल. Then समोर, ठीक, सो समोर आपण काय बघतो, समोर आपण अभ्यास करीत असतो सीबीडी याचं तीन आपल्याला दिसून येते, म्हणजे नागोयाचं, की जनुकीय साधनांच्या वापरामुळे होणाऱ्या फायद्यांचं न्याय आणि समन्यायी वाटप करणे. ठीक आहे, ज्यामुळे जैवविविधतेचे संवर्धन आणि शाश्वत वापर होण्यास आपल्याला हातभार लागेल. ओके, सोबतच आपण काय बघतो तर भारतातील जैवविविधता संरक्षणाबाबत काय आपल्याला असं दिसून येते. ठीक आहे, सो पर्टिक्युलर आपण भारताविषयी आता बोलत आहोत की भारतामध्ये जे आहे जैवविविधतेविषयी काय आहे. ठीक आहे, बरं, सो बघा जेव्हा रिओ अर्थ समिट होतं ना, या रिओ नंतर काय होतं, चेंजेस होते. ठीक आहे, सो रिओ नंतर आपण बघतो की एक अधिनियम जे आहे, ठीक, रिओ नंतर आपण काय बघतो की एक अधिनियम पारित करण्यात आलेलं. ठीक आहे, जैवविविधता कानून ज्याला म्हणतात, काय म्हणतात, जैव विविधता काय म्हणतात याला, जैव विविधता कानून असं याला म्हटलेलं आहे, जे दोन हजार दोन मध्ये आपण काय बघतो अवलंबिण्यात आलेला. ठीक, तर बघा सन दोन हजार दोन मध्ये हा कायदा ना लागू करण्यात आलेला आणि जैविक संसाधनाचं संवर्धन करणे हा त्याचं मेन इंटेन्शन आहे, मेन ऑब्जेक्टिव्हिटी आपल्याला या भारतामधील जैवविविधता संरक्षणाबाबत दिसून येते. त्यांचा शाश्वत वापर व्यवस्थित करणे आणि स्थानिक समुदायांसोबत न्याय आणि समन्यायी सामायिकीकरण करणे, भारताचा समृद्ध जैवविविधता जी आहे त्याचं जतन करणे आणि वर्तमान आणि भावी पिढींसाठी कल्याण आणि लाभ वितरणाची प्रक्रिया सुनिश्चित करणे या उद्देशाने हे आपल्याला प्रभावी होताना दिसून येते. सो अशा प्रकारे भारतामध्ये जैवविविधते संबंधित कानून जे आहे ना ते पारित करण्यात येताना आपल्याला दिसून येते. दोन हजार तीन मध्ये राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली, म्हणजे एक हेडक्वार्टर ज्याला आपण म्हणतो ते स्थापन करण्यात आलं आणि याचं हेडक्वार्टर जे आहे ते चेन्नई या ठिकाणी आपल्याला दिसून येते. यानंतरचं नेक्स्ट वन आहे क्योटो प्रोटोकॉल. सो हे कधी झालेलं? United Nation Framework Connect Convention on Climate Change nineteen ninety two वाढवण्यासाठी आपण बघतो की नाईन्टीन नाईन्टी सेवन मध्ये एक आंतरराष्ट्रीय करार झालेलं, ज्याला आपण काय म्हणतो क्योटो प्रोटोकॉल म्हणतो. सो क्योटो प्रोटोकॉल कधी झालेला आहे? सो नाईन्टीन नाईन्टी सेवन मध्ये आपण बघतो की क्योटो प्रोटोकॉल जे आहे ते झालेलं आहे. याचं मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे तर लक्षात घ्या, याचं मेन ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्देश जे आहे ते ग्रीन हाऊस उत्सर्जन गॅस जे आहे ग्रीन हाऊस गॅसेस याचं उत्सर्जन कमी करणे, याला हायलाइट करा. कधीही एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकते आणि हायली इम्पॉर्टंट आपल्याला हा टॉपिक दिसून येते. ठीक आहे, सो आपल्याला काय करायचं आहे, याला हायलाइट करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातून जर आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेलं तर आपण याला योग्यरित्या आन्सर देऊ शकतो. ओके, चला, सो आपण United Nation Framework in United Nation Framework Convention on Climate Change nineteen ninety two. ठीक, या अंतर्गत आपण बघतो की नाईन्टीन नाईन्टी सेवन मध्ये जे आहे क्योटो प्रोटोकॉलचा स्वीकार करण्यात आलेलं आणि ज्यांचं एक मेन ऑब्जेक्टिव्ह आहे हरितगृह हरितगृह वायू जे आहे ग्रीन हाऊस गॅसेस याचं जे उत्सर्जन आहे ते कमी करणे. ठीक, सो जपानमधील क्योटो येथे हे स्वीकार करण्यात आलेलं नाईन्टीन नाईन्टी सेवन मध्ये. क्योटो प्रोटोकॉला अंतर्गत आपण काय बघतो की हरितगृह वायू विस्तारित eight percent America, seven percent Japan, six percent Canada, तीन पर्सेंट.
आपल्याला दिसून येते. काय आहे हे तीन पर्सेंट चार पर्सेंट हे? सो पर्टिक्युलर जे देश आहे त्यांना काय करायचं आहे, एवढं कपात करण्यावर त्यांनी संमती दर्शवली आणि औद्योगिक देशांनीही कपात करण्यामध्ये संमती दर्शवलेली दिसून येते. आता जर सगळ्यांनी आपल्याला दिसून येते की संमती दर्शवित आहे, सो ऑब्व्हियसली याचा परिणाम काय होईल, एक करार घडून येईल, बरोबर आहे. सो एक करार घडताना आपल्याला दिसून येते आणि हे कधी झालं, अकरा डिसेंबर नाईन्टीन नाईन्टी सेवन मध्ये क्योटो प्रोटोकॉल जे आहे याचा स्वीकार करण्यात आलेला आपल्याला दिसून येते. ठीक, सो अशा प्रकारे ग्रीन हाऊस उत्सर्जन कमी करण्यासाठी कोणता प्रोटोकॉल झालेला आहे असा प्रश्न असेल तर लक्षात घ्यायचा आहे क्योटो प्रोटोकॉल हा ग्रीन हाऊस गॅसेस उत्सर्जन कमी करण्यासाठी झालेला आहे. प्रोटोकॉल हा एक कायदेशीर आणि बंधनकारक करार आहे ज्या अंतर्गत थर्टी एट विकसित देश एकत्रितपणे हरितगृह वायू जे आहे या हरितगृह वायूंचे उत्सर्जन कमी करणार आणि या उद्देशातून उत्सर्जित एकोणीसशे नव्वदच्या पातळीपर्यंत, म्हणजे आधी बघा ग्रीन हाऊस गॅसेस जे आहे त्यांचं जे काही यूज होतं ना ते कमी व्हायचं, पण वेळेनुसार आपण बघतो की ग्रीन हाऊस गॅसेस जे आहे त्यांचं उत्सर्जन वाढण्याला सुरुवात झाली आणि याचा परिणाम स्वरूप आपण बघतो की विपरीत परिणाम झालेला आहे. यातूनच ठरवण्यात आलेलं की जे खूप जास्त प्रमाणात आपण ग्रीन हाऊस गॅसेस उपयोगात आणत आहोत याला कुठे ना कुठे बंधन घालण्याची आवश्यकता आहे. यातूनच सगळे जे पर्टिक्युलर देश आहे ते एकत्रित आले आणि आपलं ग्रीन हाऊस जे यूज करण्याचं पॉवर आहे त्याला रिड्यूस म्हणजे कमी करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला. ओके, सो अशा प्रकारे क्योटो प्रोटोकॉल अनुसार जे ग्रीन हाऊस गॅसेस आहे त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी ओ टू, मिथेन म्हणजे सी एच फोर, है ना, नाईट नायट्रोजन ऑक्साईड म्हणजे N two zero, hydro chloro sorry hydrofluorocarbon H F C, pure fluoro perfluorocarbon P F C, sulphur hexafluoride S F six हे ठेवण्यात आलेले आणि थर्टी एट विकसित देशांसह सर्व फिफ्टी फाईव्ह देशांनी या कराराला मान्यता दिली आणि हरितगृह उत्सर्जनाचे प्रमाण फिफ्टी फाईव्ह पर्सेंट टक्के करणे अशा प्रकारचं इंटेन्शन त्यांनी समोर ठेवलेलं आपल्याला दिसून येते. आता यातून काय होतं, अमेरिका हा जो आहे ग्रीन हाऊस उत्सर्जन मोठ्या प्रमाणात करते. ओके, सो यातूनच दोन हजार एक मध्ये अमेरिकेने या कराराला स्वीकार करण्यामध्ये दिलेला नकार. अशा परिस्थितीमध्ये युरोपियन युनियनच्या प्रयत्नांमुळे रशिया, जपान क्योटो प्रोटोकॉलला मान्यता देण्यास सहमत झाले आणि यातूनच फेब्रुवारी दोन हजार पाच पासून हा जो प्रोटोकॉल आहे ज्याला क्योटो प्रोटोकॉल म्हटलं जातं जो पूर्णतः ग्रीन हाऊस गॅस उत्सर्जन कमी करणे है ना यासाठी लागू करण्यात आलेला आपल्याला दिसून येते. आता लक्षात घ्या, हे ग्रीन हाऊस गॅसेसचं उत्सर्जन कमी करणं या उद्देशाने कोणता करार है ना करण्यात आलेला असं डायरेक्ट प्रश्न तुम्हाला दिसून येईल. सो या प्रश्नाचं उत्तर क्योटो प्रोटोकॉल आहे. यानंतर आहे पॅरिस समझोता. दोन हजार पंधराला हा पॅरिस समझोता जे आहे ते झालेला आहे. कधी? दोन हजार पंधरा मध्ये आपण बघतो की पॅरिस करार झालेला आहे. पॅरिस करार हा हवामान बदल कमी करणे आणि अनुकूलन यावर बहुपक्षीय कायदेशीर बंधनकारक असा करार आपल्याला दिसून येतो है ना. याचा अर्थ जलवायू परिवर्तनामुळे जे नकारात्मक प्रभाव होत आहे या नकारात्मक प्रभावावर एक उपाय म्हणून झालेला हा पॅरिस करार आहे. या समझोता किंवा हा जो करार आहे याचा उद्देश काय आहे बघूया. ओके, सो पॅरिस येथे झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या हवामान बदलावरील फ्रेमवर्क कन्व्हेन्शनामधील पक्षांच्या एकविसाव्या परिषदात हा करार करण्याचा स्वीकार करण्यात आला आणि बारा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी हा जो पॅरिस समझोता आहे ते स्वीकार करण्यात आलेला आणि यावर स्वाक्षरी जी झालेली आहे बावीस एप्रिल दोन हजार सोळा मध्ये झालेली आहे. चार नोव्हेंबर दोन हजार सोळा पर्यंत पुरेशा देशांनी या कराराला अंमलबजावणी करण्यामध्ये मान्यता आपल्याला दिलेली दिसून येते. काय आहे इथे आपण समजून घेऊया. या हा जो करार आहे यांचं ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्देश काय आहे, ठीक आहे. सो वैश्विक ग्रीन हाऊस गॅस उत्सर्जन कमी करणे, ठीक आहे, वैश्विक ग्रीन हाऊस गॅस कमी करणे या इंटेन्शनने आपल्याला दिसून येते. ठीक आहे. वैश्विक तापमान वृद्धी, ग्रीन हाऊस मोठ्या प्रमाणात जे आपण उत्सर्जन करीत आहोत त्यामुळे आपल्याला दिसून येते की मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम्स फेस करावे लागत आहे है ना. त्यामुळे पूर्ववत म्हणजे दोन डिग्री कमी पर्यंत आणण्यासाठी आपल्याला हा करार झालेला दिसून येते. चार नोव्हेंबर दोन हजार सोळा पासून त्याची अंमलबजावणी झालेली आपल्याला दिसून येईल. सो उद्देश बघा, ऑब्जेक्टिव्ह खूप मेन आहे, एम याचं खूप मेन आहे. काय आहे? जागतिक तापमान वाढ या दशकात औद्योगिक पूर्व पातळीपेक्षा दोन अंशांश कमी ठेवण्यासाठी जागतिक हरितगृह वायूंचे मोठ्या प्रमाणात वापर जे आहे कमी करावे लागेल. जेणेकरून काय होणार, जे तापमिक ग्लोबल टेम्परेचर म्हणा किंवा जागतिक तापमान जे वाढीची समस्या आहे त्याला कुठे ना कुठे ना पाहण्यासाठी किंवा कुठे ना कुठे बंधन घालण्यासाठी, त्याला कमी करण्यासाठी आपल्याला हा दिसून येते. पुढे तापमान वाढीचे उद्दिष्टे वन पॉईंट फाईव्ह अंश सेल्सिअस ठेवण्यात आलेले आणि वन नाईन्टी फाईव्ह देशांनी यावर स्वाक्षरी केलेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे. जागतिक हरितगृह उत्सर्जन कमी करण्याच्या निर्णय घेण्यासाठी तेवीस नोव्हेंबर ते अकरा डिसेंबर दोन हजार पंधरा या कालावधीत पॅरिसमध्ये वन नाईन्टी फाईव्ह देशांची सरकारे एकत्रित आली आणि U N F C C C काय होतं याचा अर्थ तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण यापूर्वी आपण U N N F C C C हे आपण यापूर्वीच्या सेशन्समध्ये अभ्यास केलेला आहे. ठीक आहे. C O P okay COP twenty one जे आहे यामध्ये वन नाईन्टी सेवन देशांनी पॅरिसच्या कराराला मान्यता दिल्याचं आपल्याला दिसून येते. भारताने सुद्धा दोन हजार सोळा मध्ये पॅरिस करारावर स्वाक्षरी केली आणि भारत सरकारच्या जी डी पीच्या उत्सर्जनातून थर्टी थ्री पासून तर थर्टी फाईव्ह म्हणजे तेहतीस पासून पस्तीस टक्क्याने या ग्रीन हाऊस गॅसेसचं उत्सर्जन कमी करणार यासाठी भारत सरकारने <clears throat> सुद्धा या अग्रीमेंट जो आहे, पॅरिस अग्रीमेंट जो आहे त्यावर स्वाक्षरी केल्याची आपल्याला दिसून येते. ठीक आहे. सो I hope यामध्ये जितके आपण महत्त्वपूर्ण प्रोटोकॉल्स अभ्यास केलेले आहे या सगळेच प्रोटोकॉल तुम्हा सगळ्यांना व्यवस्थितरित्या कळलेले असेल. ठीक, याबद्दल काही क्वेरीज डाऊट्स असेल तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये विचारू शकता. बघा, सात एप्रिलला एक्झाम आहे. ठीक आहे. सो सात सात एप्रिलच्या एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी आपण सात फेब्रुवारीपासून एक बॅच सुरू करीत आहोत, जे बॅच साठ दिवसामध्ये संपूर्ण पेपर वन तुमचं हंड्रेड पर्सेंट कव्हर करणार. ओके, सो या बॅचला जॉईन करण्यासाठी बघा हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि अशाच प्रकारे सेशनला बघत राहा. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.